गगनबावडा आणि राधानगरी तालुक्यांना जोडणाऱ्या म्हासुर्ली चौधरवाडी दरम्यानच्या पुलाजवळील रस्त्याची मोठी दुरवस्था झाली आहे. अगोदरच खराब असलेल्या या रस्त्यावर पावसामुळे चिखलाचं साम्राज्य निर्माण झालंय. त्यातून मार्ग काढताना वाहनधारकांना दररोज तारेवरची कसरत करावी लागत असून हा मार्ग जीवघेणा बनलाय. म्हासुर्ली चौधरवाडी मार्ग म्हणजे खड्ड्यातला रस्ता अशी ओळख आहे. प्रवाशांसाठी हा रस्ता म्हणजे मृत्यूचा सापळा बनलाय. वर्षानुवर्ष ये जा करणाऱ्या नागरिकांना ही वाट अतिशय त्रासदायक बनली आहे. प्रशासनानंही या रस्त्याकडे दुर्लक्ष केल्यानं या रस्त्याला कोणी वालीच नसल्याचं चित्र आहे. हा रस्ता बेळगाव, निपाणी, परिते, राशिवडे, म्हासुर्ली, अणदूर, गगनबावडा असा प्रस्तावित राज्यमार्ग आहे. धामणी खोऱ्यात धुंदवडे आणि म्हासुर्ली या प्रमुख बाजारपेठा असल्यामुळं या मार्गावर नेहमीच लोकांची ये जा असते. धामणी नदीवरील म्हासुर्ली बंधाऱ्याला संरक्षण कठडा नाही, त्यातच गावाचं सांडपाणीही या रस्त्यावर येतं. त्यामुळे या मार्गावर चिखलाचं साम्राज्य निर्माण झालंय. शेजारीच नदी असल्यानं प्रवासी आणि वाहनधारक अक्षरशः जीव मुठीत घेऊन प्रवास करतात. गगनबावडा तालुक्याच्या हद्दीतील अर्धा किलोमीटर रस्त्याच्या डांबरीकरणाचं काम झालंय, पण म्हासुर्लीकडील बाजूच्या रस्त्याचा पुरता बोजवारा उडालाय. त्यामुळे या मार्गावरील नव्या पुलाचं काम करण्यापूर्वी प्रशासनानं अगोदर रस्त्याची दुरुस्ती करावी अशी मागणी जनतेतून होतीये.